दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर शहरात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था व नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर congres पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिनकर अण्णा पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलं की या निवडणुकीत आमच्या पक्षाचे उमेदवार नगरपंचायतीतून नक्कीच उभे राहतील. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी असणार आहे.
मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. पहिल्यांदा अकरा नगर परिषदा Nashik जिल्ह्यातील होणार आहे, नंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यानंतर महापालिका. तर आज इथं महाविकास आघाडीची मिटिंग congres, राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना अशी मिटिंग आयोजित केली होती. त्यामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये खरोखर ज्यांचं चांगलं असं काम आहे, पुरुषोत्तम कडलक, शिवाजी कसबे, आमचा सुयोग नार्वेकर, संजू कदम, गणेश कुठुळे, भुतडा, तुझं नाव मोहन सूर्यवंशी आणि नवीन आणि दिनेश पाटील, या सगळी मंडळी यांनी अतिशय चांगली मिटिंग घेतली आणि देवाच्या दारामध्ये ही मिटिंग सुरू झाली आहे. निश्चितपणे त्र्यंबकेश्वरमध्ये महाविकास आघाडीची ताकद आम्ही जोमाने सुरू करणार आहे. याच्यामध्ये आम्ही सहा पक्ष एकत्र राहणार आहे, आज जरी चार असले. म्हणजे बघा, शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष, उद्धव साहेबांचा पक्ष, राज साहेबांचा पक्ष, वंचित आघाडी आंबेडकरांचा, congres पक्ष आणि कम्युनिस्ट, सहा पक्ष आम्ही एकत्र लढणार आहोत. आणि या ठिकाणी नुसतं नगर त्र्यंबक नगर परिषदच नव्हे तर जिल्ह्यात आम्ही ही ताकद उभी करून आम्ही सोमवारी सुद्धा इथे येणार आहोत आणि एक महाविकास आघाडीची मिटिंग होईल. आणि पुरुषोत्तमला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सांगितलं, प्रत्येक प्रभागात फॉर्म भरा, नगराध्यक्षाचा फॉर्म भरा आणि कोण किती पैसे वाढतो, कोण काय करतो तो विषय बाजूला ठेवा. पण आजची परिस्थिती जी महाराष्ट्राची, देशाची, शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही आहे, ओला दुष्काळ जाहीर केला नाही, त्यानंतर महागाई किती वाढलेली आहे, मग त्याच्यात पेट्रोल, डिझेल, गॅस, शेतकऱ्यांच्या औषध असतील, खताच्या गोण्या असतील, त्र्यंबक रोडचं अतिक्रमण बघा तुम्ही.
बैठकीला काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष गणेश कोठुळे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम कडलक, नबी काका शेख, बाळासाहेब लहागे, राजाभाऊ पाटील, लक्ष्मण लिलके, भूषणजी बुतडा, कल्पना हिरे तसेच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ अंबापुरे, काँग्रेस शहराध्यक्ष दिनेश पाटील, मनसेचे अध्यक्ष जगदीश नार्वेकर, शिवसेना तालुका अध्यक्ष शिवाजी कसबे आणि शिवसेना गटाचे डी जी सूर्यवंशी तसेच सलीम मामा शेख यांसह इच्छुक उमेदवार व पदाधिकारी मोठ्या संख्येने या बैठकीवेळी उपस्थित होते. या बैठकीदरम्यान प्रमुख मान्यवरांनी आगामी निवडणुकीत जनतेचा कौल आमच्याच पक्षाला मिळणार असा आत्मविश्वास व्यक्त केला.
या बैठकीच्या मिटिंगसाठी उपस्थित असलेले प्रदेश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस माननीय दिनकर अण्णा पाटील, आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख डीजीभाऊ सूर्यवंशी, सलीम मामा शेख, पुरुषोत्तम मामा कडलक, अंकुशभाऊ पवार, सर्वच महाविकास आघाडीचे पदाधिकारी, राजाराम पाटील पानगावाने, सर्वच या ठिकाणी महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि त्र्यंबकेश्वर शहरातील सर्वच वार्डातील या ठिकाणी इच्छुक उमेदवार सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि महाविकास आघाडीचा या ठिकाणी झेंडा नक्कीच आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी नगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवू. महाविकास आघाडीचाच या ठिकाणी नगराध्यक्ष होईल याच्यात कुठली शंका राहणार नाही. आणि मी त्र्यंबकेश्वर शहराच्या सर्व जनतेला सुद्धा विनंती करतो की आपण महाविकास आघाडीच्या बरोबर राहू, ही सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांच्या जोशपूर्ण भाषणांमधून त्र्यंबकेश्वर नगरपंचायतीत आपलाच विजय निश्चित आहे अशी भावना स्पष्टपणे उमटली. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.